Kolhapur शहरात येताना होणारी वाहतूक कोंडी आता लवकरच कायमची संपणार आहे, कारण गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलेल्या पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाच्या कामाला आता वेग आलाय. चला तर यामुळे नागरिकांना काय फायदा होणार आहे आणि याबद्दलच अधिक सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Kolhapur शहरात येताना आणि शहराबाहेर जाताना नागरिकांना रोज भेडसावणारी वाहतूक कोंडी आता लवकरच कायमची संपण्याची चिन्ह दिसू लागली आहेत, कारण Nagav Phata येथील बहुप्रतीक्षित उड्डाणपुलाच्या कामातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा अखेर सुरू झालाय. या ठिकाणी आता गर्डर बसवण्याचं काम प्रत्यक्षात सुरू करण्यात आलं असून त्यामुळे हा प्रकल्प प्रत्यक्षात अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत असल्याचं सुद्धा स्पष्टपणे दिसून येत आहे. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर आणि Kolhapur शहराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असलेला Nagav Phata हा परिसर कायमच वाहतुकीच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील राहिलाय. या चौकातून शहरात येणारी, शहराबाहेर जाणारी तसेच पुणे, सातारा, बेळगाव आणि बंगळुरूकडे जाणारी अवजड आणि खाजगी वाहनं मोठ्या प्रमाणात जात असतात. त्यामुळे सिग्नल, वाढती वाहन संख्या आणि अरुंद मार्ग यामुळे इथे सातत्याने वाहतूक कोंडी ही समस्या उद्भवलेली असते. विशेषतः पिकअप, अवजड वाहनांची वर्दळ आणि कार्यालयीन वेळेत खाजगी वाहनांची गर्दी असल्यामुळे प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं आणि हीच समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी Nagav Phata इथे उड्डाणपुलाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेण्यात आला. सध्या या उड्डाणपुलासाठी गर्डर बसवण्याचं अत्यंत तांत्रिक आणि काळजीपूर्वक काम इथे सुरू आहे. पुलाच्या बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या एका गर्डरचं वजन सुमारे सत्तर टन इतकं आहे. एवढा अवजड गर्डर उचलण्यासाठी आणि तो अचूकपणे पिलरवर बसवण्यासाठी दोन महाकाय हायड्रोलिक क्रेनचा सुद्धा वापर इथे करण्यात येतोय. या ठिकाणी एकूण दहा गर्डर बसवले जाणार असून एका गर्डरला योग्य ठिकाणी बसवण्यासाठी साधारण अडीच तासांचा वेळ लागतोय आणि त्यामुळे कोणतीही चूक होऊ नये यासाठी अभियंते, तांत्रिक कर्मचारी आणि यंत्रसामग्रीच्या मदतीने अतिशय खबरदारी घेऊन हे काम केलं जात आहे. या उड्डाणपुलाच्या कामामुळे भविष्यात Nagav Phata परिसरातील वाहतुकीला एक शिस्त लागणार असून शहरात येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र सध्या सुरू असलेल्या कामामुळे काही काळ नागरिकांना आणि वाहन चालकांना सुद्धा थोडी गैरसोय सहन करावी लागणार आहे. विशेषतः Nagav Phata इथे वळण घेणाऱ्या अवजड वाहनांना सेवा रस्त्यांचा म्हणजेच सर्व्हिस रोडचा वापर करून सुमारे एक किलोमीटरचा अतिरिक्त प्रवास हा करावा लागणार आहे. औद्योगिक वसाहतींमधील कामगार आणि कर्मचाऱ्यांचे शिफ्ट सायंकाळच्या वेळेत संपत असल्यामुळे याच वेळेमध्ये वाहनांची इथे मोठ्या प्रमाणात संख्या वाढताना दिसते आणि गर्दी होताना दिसते. परिणामी सेवा रस्त्यांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतात आणि काही प्रमाणात वाहतूक कोंडी सुद्धा निर्माण होते. दरम्यान उड्डाणपुलाच्या कामादरम्यान नागरिकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा तसंच वाहतूक पोलिसांच्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.
कामाच्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या असून वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी अतिरिक्त कर्मचारी सुद्धा इथे तैनात करण्यात आलेले आहेत. आता या प्रकल्पाच्या तांत्रिकदृष्ट्या महत्त्वाच्या बाबींवर सुद्धा एक नजर टाकूया. यामुळे लक्षात येतं की पुणे आणि बंगळुरू ही देशातील दोन सगळ्यात वेगाने विकसित होणारी शहरं आहेत. पुणे हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक आणि शैक्षणिक राजधानीचं शहर म्हणून ओळखलं जातं, तर बंगळुरू हे संपूर्ण देशाचं I T hub म्हणून सुद्धा ओळखलं जात आहे. शिक्षण, I T उद्योग, स्टार्टअप्स आणि रोजगाराच्या संधींसाठी हे दोन्ही शहरं प्रसिद्ध आहेत आणि या दोन्ही शहरांमध्ये हायटेक मेट्रो सुविधा, जागतिक दर्जाचे विमानतळ आणि उत्कृष्ट रस्ते आहेत, ज्यांचा भारताच्या अर्थव्यवस्थेत मोठा वाटा आहे. मात्र एवढं सगळं असूनही पुणे आणि बंगळुरू यांच्यामधला प्रवास आजही सुमारे पंधरा तासांचा आहे. सध्याचा पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग चारपदरी असल्यामुळे या मार्गावर नेहमीच वाहतूक कोंडी आणि अपघात, त्याचबरोबर वेळेचा खोळंबा सुद्धा होतो. ही अडचण कायमची दूर करण्यासाठी सरकारनं हा महामार्ग सहापदरी करण्याचा निर्णय घेतलाय. या प्रकल्पाअंतर्गत पुण्यापासून थेट कर्नाटकातील बंगळुरूपर्यंतचा महामार्ग अधिक रुंद केला जाणार असून दोन्ही बाजूंना तीन तीन लेन असतील. यामुळे प्रवास अधिक वेगवान, सुरक्षित आणि सोयीस्कर होणार आहे. या सहापदरी महामार्गामुळे व्यापार, उद्योग आणि पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. Kolhapur, सातारा, बेळगाव यांसारख्या शहरांचा विकास वेगाने होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे आणि बंगळुरू दरम्यान वारंवार प्रवास करणाऱ्या लोकांचा प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात यामुळे कमी होऊन तो थेट सात तासांपर्यंत सुद्धा येऊ शकतो असं म्हटलं गेलंय. याचबरोबर पुणे आणि बंगळुरू एक्सप्रेसवेची रचना अत्याधुनिक आणि जागतिक दर्जाची सुद्धा असणारे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं पुणे ते बंगळुरू हा ग्रीनफील्ड महामार्ग विकसित करण्याचा निर्णय निश्चित केला असून त्यासाठीचा सविस्तर प्रकल्प अहवाल सुद्धा केंद्र सरकारच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आलाय. हा संपूर्ण मार्ग सहाशे नव्याण्णव किलोमीटर लांबीचा असून त्यातील दोनशे सहा किलोमीटरचा भाग महाराष्ट्रात येतो. केंद्र सरकारची मान्यता मिळाल्यानंतर हा सहापदरी महामार्ग तीन वर्षात पूर्ण करण्याचं सुद्धा उद्दिष्ट ठेवण्यात आलंय आणि या प्रकल्पासाठी सुमारे बेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. याशिवाय पुणे आणि बंगळुरू शहराजवळ पाच किलोमीटर लांबीची आपत्कालीन एअरस्ट्रीप म्हणजेच हेलिपॅड तयार करण्याचं नियोजन करण्यात आलंय. महत्त्वाचे राज्यमार्ग आणि राष्ट्रीय महामार्ग आधुनिक टोलिंग प्रणालीसह आणि ग्रेड सेपरेटेड इंटरचेंजच्या माध्यमातून या महामार्गाशी जोडले जाणार आहे. त्यामुळे पुणे बंगळुरू एक्सप्रेसवे हा केवळ रस्त्याचा प्रकल्प नसून तो दोन राज्यांच्या प्रगतीचा महामार्ग ठरणार आहे. या सहापदरी महामार्गामुळे आणि Nagav Phata उड्डाण पुलामुळे Kolhapur औद्योगिक वसाहती, एम I D C क्षेत्र आणि स्थानिक व्यापाऱ्यांना याचा मोठा फायदा सुद्धा होणार आहे. माल वाहतूक अधिक वेगवान होणार असून उद्योगांचा लॉजिस्टिक खर्च कमी होईल. परिणामी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील आणि संपूर्ण दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाचा वेग वाढेल. एकूणच Nagav Phata उड्डाणपूल आणि पुणे बंगळुरू सहापदरी महामार्ग हे केवळ वाहतुकीचे प्रकल्प नसून Kolhapur सह संपूर्ण परिसराच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे टप्पे आहेत. त्यामुळे थोडासा संयम नागरिकांना हा ठेवावाच लागणार आहे, पण पुढील काळात त्याचा मोठा फायदा नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे आत्तासाठी इथेच आपण थांबूया. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.